सोलापूर तसं तर हळूहळू थोडंसं भकास होत चाललेलं शहर. सिद्धेश्वर तलाव, किल्ला बगीचा आणि कंबर तलावाचा काही भाग सोडला तर सोलापूरमध्ये विरंगुळा म्हणून बसण्यासाठी कुठंच चांगला स्पॉट नाही आहे. चला तर पाहूयात सोलापूरचा एक जिव्हाळ्याचा विषय. मी सुबोध रमेश सुतकर. सोलापूर खूप मोठं होतंय. सोलापूरमध्ये मोठे मोठे अपार्टमेंट्स, बिल्डिंग झपाट्यानं वाढत आहेत. सोलापूरमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी पुण्या मुंबईची लोक प्लॉट्स घेऊन ठेवत आहेत, शेतीवाडी त्यांनी घेतलेली आहे. सोलापूरमध्ये असे काही ठिकाणे आहेत की तिथे दाटीवाटीने लोक देखील राहतात. जो सोलापूरचा जुना भाग, नवी पेठकडील भाग, त्याच्यानंतर जुळे सोलापूरकडील भाग, हद्दवाढ भाग म्हणून तो जुळे सोलापूरचा भाग वाढतोच वाढतोय. लोकसंख्या झपाट्यानं वाढते आहे. पण या लोकांच्या विरंगुळासाठी किंवा शनिवार रविवारचा किंवा एक सुट्टीचा एखादा दिवस एक चांगला घालवण्यासाठी फॅमिलीसोबत एक चांगला बगीचा किंवा एक चांगलं उद्यान सोलापूरमध्ये तसं बघायला गेलं तर तसं नाही आहे. किल्ला बगीचा जो आहे तो बगीचा सर्वात जुन्या बगीच्यापैकी एक असला तरी राणी बगीचा ज्याला म्हटलं जातं विजापूर रोड साईडचा, तो बगीचा सध्या बंद झालेला आहे. त्याच्यामागची कारणे वेगळी आहेत. परंतु आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा या बगीच्यामध्ये एक शंकर नावाचा सिंह होता. सकाळी त्याच्या डरकाळीनं, त्याच्या गर्जनेनं आम्हाला जाग यायची. राणी बगीचेमध्ये फक्त शंकर नावाचा सिंह होता असं नव्हतं, तर सर्व प्रकारची वन्यप्राणी त्या ठिकाणी होते. आणि आम्ही खरंच खूप नशीबवान आहोत. लहानपणीच असताना आम्हाला सोलापूरमध्ये त्या बागेमध्ये सर्व प्रकारचे वन्यप्राणी बघायला मिळाले. आताची ही जी लहान मुलं आहेत त्या लहान मुलांना सोलापूरमधल्या कुठल्याही उद्यानामध्ये हे वन्यप्राणी बघायला मिळणार नाही आहेत. हैदराबादमध्ये खूप मोठं उद्यान आहे आणि त्या उद्यानामध्ये अनेक प्रकारचे वन्यप्राणी आहेत. त्या वन्यप्राण्यांना बघण्यासाठी परराज्यातून, देशातून आणि विदेशातून अनेक पर्यटक त्या ठिकाणी येतात आणि यामुळे तेथील पर्यटन व्यवसाय खूप तेजीत चालला आहे. याच्यामुळे त्या जिल्ह्या जिल्ह्याला महसूल पण मिळतोय. आणि या धर्तीवर जर का सोलापूर जिल्ह्यातील आणि शहराच्या मध्यवर्ती असलेला जर का राणी बगीचा चांगला डेव्हलप केला तर यामुळे तेथील पर्यटन व्यवसाय वाढेल, खूप लोकांना रोजगार देखील मिळेल आणि सोलापूर शहराचं पर्यायानं जिल्ह्याचं महसूल देखील वाढेल. आम्ही सोलापूरकर तितकेच शॉर्ट टेम्पर्ड आणि तितकंच मन लावून काम करणारे. सोलापूरकरांच्या डोक्याचा मानसिक ताणतणाव किंवा थकवा घालवण्यासाठी सोलापूरमध्ये राणी बगीचेला डेव्हलप करणं खूप गरजेचं आहे. एक विरंगुळा म्हणून किंवा एक मनोरंजनाचं एक साधन म्हणून हा विकास होणं खूप गरजेचं आहे. सोलापूरला याच्यामुळं एक उत्पन्न देखील मिळेल आणि सोलापूरच्या पर्यटनाचा विकास देखील होईल. हा व्हिडिओ प्रत्येक सोलापूरकरपर्यंत आणि शासनाच्या प्रत्येक विभागापर्यंत पोहोचला पाहिजे. त्यासाठी सर्व ठिकाणी हा व्हिडिओ फॉरवर्ड करा आणि काही सूचना असतील तर कमेंट्स करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.